माझे जगताळे बैलगामच झालं संतोष जताळे आणि त्यांची बायको आणि मुलगी होती तर दुःखद असे की ते दीर नाही येत आता पण माझी मुलगी आणि सौ ठीक आहे तुम्हाला काही माहिती देण्यात आली म्हणजे काय कोणी आरोग्य किंवा कोणी पोलीस अंकन वगैरे असं काही पार्थिव कधीपर्यंत आणलं जाणार आहे साधारण संध्याकाळी वगैरे आणणार आहे आणि संध्याकाळी म्हणजे तसे फडणवीस सरांनी सांगितले की लवकर झाले तर आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करतोय तुमच्या फॅमिलीला पण अजून सहा वाजेपर्यंत कदाचित दिली गेली नेमकं काय सांगितलं किती जखमी आहे कोण सुरक्षित आहे सध्या काय तिकडे परिस्थिती आहे माझे दीर तर नाहीच आहे त्यांना पण त्यांची बायको आणि मुलगी सेफ आहे ते त्यांच्या बरोबर घे लोकांसोबत तेव्हा काय म्हणतायत परिवारातले सदस्य काय सांगताय तिकडे काय नाही माझी जाऊ तर बोलूच शकत नाहीये तिच्यावर एवढं अचानक तिच्या समोर सगळं झाल्यामुळे पण ती मुलगी माझी बोलतीये पण आम्ही तिला जास्त त्रास देत नाही होत कारण ती तरी एक लहान आहे किती जणांची बोलणार किती तारखेला आणि साधारण किती दिवस त्यांना तिकडे जाऊन झाले आज तिसरा दिवस आहे ते गेले होते शेवट त्यांच्याशी कधी बोलणं झालं होतं काम ते, ते जाण्यापूर्वी मला काही भेटले नाहीत खरं पण आता एकाच घरी राहतो तर तसं भेटणं होतं त्यांची पार्श्वभूमी काय नेमकी व्यवसाय काय करत होते असे एमबीए झाली आहे आणि ते माझे ते रेज एलआयसी एजंट आहेत आणि पर्सनल त्यांचा बिझनेस ही करतात नाही ते घरून करतात ठीक आहे